पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
पुढील चोवीस तासात दक्षिण कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. उत्तर कोकण आणि उत्तर मध्य Maharashtra तसेच घाटभागात आणि मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहून मुसळधार पावसाची शक्यता आहे. पाहूयात एकतीस ऑगस्ट रोजी राज्यामध्ये हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरात साधारणपणे ढगाळ आकाश आणि मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळी आणि रात्री अधूनमधून सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबईतील कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढे राहण्याची शक्यता आहे. पालघर, रायगड आणि रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. त्याबरोबरच पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटभागाला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. उत्तर Maharashtra तील नाशिक, धुळे, जळगावमध्ये विजांच्या विजांसह हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्येही तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.